सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, इथं जमलेले सर्व नाट्यरसिक, या माझ्या माऊली मातेला वंदन करून, तसेच गणपती गणाला वंदन करून, ब्राह्मण देवाला वंदन करून, या ठिकाणी सन्माननीय श्री राणे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी दशावतार महोत्सव या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि या महोत्सवादरम्यान प्रितेश राऊळ मित्रमंडळ, त्याचप्रमाणे आमचे दशावतारी कलाप्रेमी ग्रुप रेडी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आज दशावतार महोत्सव साजरा होतोय. खरोखरच आमच्या जीवनातील आनंदाचा क्षण आहे, नाट्यरसिकांसाठी हा आनंदाचा क्षण आहे, कारण बरीच नाटकं या ठिकाणी नाट्यरसिकांना पाहण्यासाठी या ठिकाणी मिळणार आहे. आणि या निमित्तानं यावेळी शाल व श्रीफळ देऊन यावेळी माझा या मंडळाच्या वतीनं सत्कार केलाय. खरोखरच असेच कृपाआशीर्वाद माझ्या सदैव पाठीशी राहू दे, नाट्यरसिकांचे कृपाआशीर्वाद माझ्या सदैव पाठीशी असू दे, कारण तुमचे कृपाआशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळं आज मी या दशावतार क्षेत्रामध्ये उत्तमरित्या काम करण्यासाठी मी तत्पर झालोय. तेव्हा या मंडळाला मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतोय. या ठिकाणी मला आता न्हावेलीला 9 वाजता नाट्यप्रयोग आहे, त्यानिमित्त जायचंय. सर्वांची दिलगिरी व्यक्त करतोय आणि माझे दोन शब्द पूर्ण करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. नंतर उद्योजक भरत शिरोडकर यांना दोन शब्द शुभेच्छा देण्याची विनंती करतो.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सरपंच जयसिंग राणे, दादा राणे, प्रथमेश कामत, सरपंच, उपसरपंच, बरेच जण आहेत. प्रितेश राऊळने सगळ्यांचीच नावं घेतलेली आहेत. सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व प्रेक्षक, नाट्यरसिक, आज आपण इथे सगळे जमलो. प्रितेश राऊळ मित्रमंडळ यांनी हे जवळजवळ आज यंदाचं चौथं वर्ष आहे. हे नाट्य महोत्सव, दशावतारी नाट्य महोत्सव भरायचं हे चौथं वर्ष आहे आणि औचित्य आहे आमचे लाडके नेते नारायण राणे यांचा वाढदिवस. नारायण राणे हे आपल्या कोकणाचं भाग्यविधाता आहे. कोकणाचं रत्न म्हटलं तरी काय कमी पडणार नाही. अशी माणसं क्वचितच जन्माला येतात आणि त्यातलेच एक आपले नारायण राणे. आणि त्या नारायण राणेच्या प्रेरणेतून प्रितेश राऊळ मित्रमंडळासारखे असे आपले रेडीतले असंख्य कार्यकर्ते घडलेत आणि हे सगळे चांगले चांगले कार्यक्रम घडवत आहेत. या कार्यक्रमाला प्रितेश राऊळ मित्रमंडळाला शुभेच्छा तर माझ्याकडून आहेतच आणि हे सगळे उपस्थित आणि सन्माननीय व्यक्ती, आता आपले ज्येष्ठ दशावतार कलाकार आपल्या समोर आहेत. त्या कलाकारांनी कुठच्या परिस्थितीमध्ये दशावतार पुढे नेला आहे. आज जसं राणे साहेबांनी सांगितलं की आमच्या वेळेला ही व्यवस्था नव्हती. जुनी एक म्हण आहे, रात्रीचे राजा आणि दिवसाचे बोजा. ती परिस्थिती खरोखर त्यावेळची होती, कारण त्यावेळी त्यांना डोक्यावर पेट्या घेऊन गावोगावी जाऊन त्याचे नाटकं केलेली आहेत. आणि ती ती जाणीव ठेवून आज आज सरकारने बऱ्याच मंडळांना गाड्या दिल्या आहेत, बसेस दिल्या आहेत बरेचशी. आज तर मानधन पण सुरू झाले, त्यावेळी त्यांना मानधन पण नव्हतं. खूप तुटपुंज्या पैशामध्ये ते सगळे नाटकं चालू होते. आणि ही सगळी परिस्थिती आता पुन्हा एकदा लोकांना दशावतार नाट्य मंडळाकडे आकर्षित लोक झाले आहेत, कारण ही सगळी जी जुन्या लोकांनी जी प्रथा ठेवली आहे आणि ती प्रथा पुढे पुढे आपल्या रेडी गावामध्ये वाढत जावी ह्या उद्देशाने प्रितेश राऊळने हे जे चांगलं दशावतारी मंडळाचं जे दशावतारी नाट्य महोत्सवाचं जे एक कार्यक्रम सुरू केला आहे, हा वाखाणण्यासारखा आहे आणि सोपी गोष्ट नाही आहे. 4-5 दिवस कार्यक्रम सांभाळणं, त्याच्या बिझी शेड्यूलमधून त्याने हे सगळं व्यवस्था 4 वर्षात तो करतो आहे, ही खरोखरच कौतुकास्पद आहे. धन्यवाद. राणेसाहेबांना माझ्याकडून पूर्ण शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर मी आरवली सरपंच सन्माननीय कांबळी यांना विनंती करतोय की आपण शुभेच्छा द्याव्यात.
प्रथम मी श्रीदेवी माऊली व श्रीदेव गणपतीस नमस्कार करून उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, प्रथमतः रेडी गावचे प्रथम नागरिक श्री रामसिंग राणे, तसेच उपसरपंच भिसे सर, तसेच आमचे दशावतारीचे ज्येष्ठ राणे सर, आमचे पराग शिरोडकर सर, उपस्थित सर्व आमचे त्याच्यामध्ये आमचे मच्छीमार नेते तांडेल साहेब आहेत, आमचे माजी आरवलीचे उपसरपंच, सॉरी, आमचे आरवलीचे माजी सरपंच तातोबा पडव, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवरांचे मी स्वागत करून आणि आपण समोरील जमलेले रसिक व श्रोते हो, तसेच आपले पत्रकार बंधू व आपले मंडळाचे कार्यकर्ते आणि मुख्यतः विशेष म्हणजे आमचे माजी पंचायत समिती सदस्य आमचे आणि शिक्षण सभापती आमचे प्रितेशजी राऊळ व आमचे मित्र आणि त्यांचे सर्व मंडळाचे सर्व पडद्यामागचे कार्यकर्ते, त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आज आपला औचित्य आहे ते आपले कोकणचे भाग्यविधाते आमचे नारायण राणे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज जो आपण हा कार्यक्रम करतो आहोत, जवळजवळ आता ही 4 वर्ष झाली आहेत की त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण दशावतारी नाटकांचा हा आपण जो सातत्याने पाठपुरावा करून जी नाटकं आपण जी 4-5 दिवस जी आपण भरवत आहेत ती सर्वसाधारण गोष्ट नाही. आपल्याला एक दिवस नाटक जर करायचं असेल तर आपल्याला ते शक्य होत नाही, त्याच्यासाठी आपल्याला बऱ्याच अडचणी येत आहेत. पण तिथे जाऊन मित्रमंडळ आणि त्यांच्या सर्व सहकार्याने हे 4-5 दिवस जी सतत नाटकं जी हे करतात त्यांचं मी विशेषतः खूप खूप कौतुक करतो आहे. आणि तिथे जाऊन यांचं मी कौतुक इतर गोष्टींसाठी करतो आहे की ते दशावतारी नाटकच नाही तर इतर कुठलेही उपक्रम, उदाहरणार्थ आपण इतर क्षेत्रात खेळामध्ये जर गेलो आपण तर ते आपल्या क्रिकेटच्या स्पर्धा भरवतात, तसेच व्हॉलीबॉल याच्या पण क्रिकेट स्पर्धा भरवतात ते, तसेच आपले आरोग्य शिबिरं राहता येते. म्हणजे वेळ प्रसंगी ते गोरगरिबाला रात्री बेरात्र कधी पण ते मदतीसाठी धावतात. आम्हाला त्यांचा खूपच अनुभव आहे आणि आमच्यासाठी त्यांनी खूप बरेच प्रयत्न केलेले आहेत आणि इतर सर्वांसाठी ते देवदूतासारखे दिवस रात्र न बघता कधी पण ते धावत असतात. त्यांच्यासाठी मी त्यांचे पण खूप खूप विशेष आभार मानतोय आणि तुमच्या रेडीवासियांचे पण मी आभार मानतोय की त्यांना तुमचा पूर्ण गावाचा त्यांना पाठिंबा आहे. आणि विशेषतः आमचे रेडी गावचे सरपंच रामसिंग राणे यांचा पण या तुमच्या गावाच्या विकासासाठी खूपच महत्वाचा वाटा आहे आणि त्यांच्यामुळे हे सर्व गोष्टी हे शक्य जात आहेत. ठीक आहे, मी जास्त काही बोलत नाही. आपण या कार्यक्रमाला माझ्यातर्फे आणि आमच्या आरोली गावातर्फे खूप खूप शुभेच्छा व धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरपंच महोदय.